शेतकमंत्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार दोनशे दहा रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे शेतकमित्रांनो आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार दोनशे पंधरा रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे शकेंद्रांनो आपल्याकडे मानवची तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार दोनशे वीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे शकेंद्रांनो आपल्याकडे मानवची तिस चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार दोनशे पंचवीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे शकेंद्रांनो आज मानवत येथे सात हजार दोनशे पन्नास रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानूतमध्ये कापसाला मिळाला आहे शतिंद्रांनो अजून बीट चालू आहे शतिंद्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनेलवर नेणं असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद